नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुमच्यापुढे बारा ज्योतिर्लिंग आणि बारा राशींचा काय संबंध जाणून घ्या. तुमच्या राशीचा कोणत्या ज्योतिर्लिंगाशी संबंध आहे? बारा ज्योतिर्लिंग. हिंदू धर्मात बारा ज्योतिर्लिंगांबद्दल सांगितले जाते की महादेव जेथे जेथे प्रकट झाले तेथे त्यांची स्थापना झाली. प्रत्येक ज्योतिर्लिंगाचे विशेष महत्त्व पुराणात वर्णन केले आहे. ज्योतिर्लिंगाचा शाब्दिक अर्थ प्रकाशाचे लिंग आहे, जे भगवान शिवाच्या दिव्य प्रकाशाला दर्शवते. भारतात बारा प्रमुख ज्योतिर्लिंगे आहेत, जी महाकाल म्हणजेच भगवान शिवाशी संबंधित आहेत. असे म्हणतात की बारा ज्योतिर्लिंगांचे दर्शन घेतल्याने भाविकांचे सर्व प्रकारचे संकट दूर होतात. महादेवांच्या ज्योतिर्लिंगाचे केवळ दर्शन केल्याने माणसाची मागील जन्मातील सर्व पापे नष्ट होतात. जर आपण बारा ज्योतिर्लिंगाच्या नावाबद्दल बोललो तर ते पुढीलप्रमाणे आहेत: सोमनाथ, मल्लिकार्जुन, महाकालेश्वर, ओंकारेश्वर, kedarnath, भीमाशंकर, काशी विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, वैद्यनाथ, नागेश्वर, रामेश्वर, घृष्णेश्वर. प्रत्येक ज्योतिर्लिंग एका विशिष्ट राशीद्वारे दर्शवले जाते. पहिल्या ज्योतिर्लिंगाचा उगम. प्राचीन ग्रंथानुसार एकदा भगवान ब्रह्मदेव आणि भगवान श्री विष्णू एकमेकांवर वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी वादानंतर भगवान शिवाजवळ आले. प्रत्युत्तरात वादाचे निराकरण करण्यासाठी भगवान शिव एका अंतहीन प्रकाश स्तंभाच्या रूपात प्रकट झाले, ज्याला ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाते. प्रकाशाचा हा स्तंभ अशा स्वरूपात प्रकट झाला की सुरुवात किंवा शेवटचा बिंदू दिसत नव्हता. भगवान ब्रह्मा आणि भगवान श्री विष्णू यांच्यावर या दिव्य प्रकटीकरणाचा प्रारंभ आणि शेवट शोधण्याचे काम सोपवले गेले. भगवान श्री विष्णू खाली गेले तर ब्रह्मदेव वर गेले, पण ज्योतिर्लिंगाचा आरंभ किंवा शेवट कोणालाच सापडला नाही. भगवान श्री विष्णूला फसवण्यासाठी भगवान ब्रह्मदेवाने ज्योतिर्लिंगाच्या उत्पत्तीचा शोध घेण्याचा खोटा पुरावा म्हणून केतकीचे फूल सादर केले. तथापि भगवान शिवांना ब्रह्मदेवाची फसवणूक समजली आणि त्यांना शाप दिला. दुसरीकडे भगवान श्री विष्णूंनी आपला पराभव स्वीकारला आणि भगवान शिवाकडून आशीर्वाद घेतला. या घटनेमुळे पहिल्या ज्योतिर्लिंगाची स्थापना झाली आणि राजस्थानमधील पुष्कर सोडून कुठेही ब्रह्मदेवाची पूजा होणार नाही असा शाप देण्यात आला. बारा ज्योतिर्लिंग आणि त्यांच्या राशींशी संबंध. हिंदू धर्मग्रंथांमध्ये बारा ज्योतिर्लिंगे आहेत, ज्यांना स्वतःचेच असे एक विशेष महत्त्व आहे, ज्यांना द्वादश ज्योतिर्लिंग म्हणून ओळखले जाते.
प्रत्येक ज्योतिर्लिंग एका विशिष्ट राशीशी संबंधित आहे, जे अनुक्रमे पुढीलप्रमाणे आहेत. रामेश्वर मेष राशी, सोमनाथ वृषभ राशी, नागेश्वर मिथुन राशी, ओंकारेश्वर कर्क राशी, घृष्णेश्वर सिंह राशी, मल्लिकार्जुन कन्या राशी, महाकालेश्वर तूळ राशी, वैद्यनाथ वृश्चिक राशी, काशी विश्वनाथ धनुराशी, भीमाशंकर मकर राशी, kedarnath कुंभ राशी, त्र्यंबकेश्वर मीन राशी. भगवान शिव आणि सृष्टी यांच्यातील दैवी संबंधाचे प्रतिनिधित्व करते. चला प्रत्येक ज्योतिर्लिंग आणि संबंधित राशीमधील संबंध शोधूयात. नंबर एक, रामेश्वर ज्योतिर्लिंग. रामेश्वर ज्योतिर्लिंग मेष राशीशी संबंधित आहे. मेष राशीच्या लोकांसाठी हे ज्योतिर्लिंग अधिक शुभ मानले जाते. सूर्यवंशी भगवान राम यांनी आपल्या वनवासाच्या काळात या ज्योतिर्लिंगाची स्थापना केली होती. मेष राशीमध्ये उच्च स्थान असलेला सूर्य वैवाहिक जीवनात चैतन्य आणि सुसंवाद दर्शवतो. असे मानले जाते की रामेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने मेष राशीच्या लोकांच्या जीवनात सुसंवाद आणि स्थिरता वाढते. मेष राशीच्या लोकांनी सोमनाथ ज्योतिर्लिंगाला पंचामृताने अभिषेक करून विशेष लाभ मिळू शकतो. नंबर दोन, सोमनाथ ज्योतिर्लिंग. सोमनाथ ज्योतिर्लिंग वृषभ राशीशी संबंधित आहे. वृषभ राशींच्या लोकांसाठी या ज्योतिर्लिंगाचे विशेष महत्त्व मानले जाते. सोमनाथ मंदिर हे गुजरात राज्याच्या वेरावळ या ठिकाणी समुद्रकिनारी वसलेले आहे आणि पृथ्वीवरील हे पहिले ज्योतिर्लिंग मानले जाते. शास्त्रानुसार भगवान शिवाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या चंद्राने उत्तम आरोग्याचा आशीर्वाद मिळवण्यासाठी आणि क्षयरोगाचा शाप कमी करण्यासाठी या ज्योतिर्लिंगाची स्थापना केली होती. वृषभ राशीच्या लोकांना भगवान शिवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सोमनाथ ज्योतिर्लिंगाची पूजा करण्याचा सल्ला दिला जातो. नंबर तीन, नागेश्वर ज्योतिर्लिंग. बुधाचे आधिपत्य असलेला मिथुन नागेश्वर ज्योतिर्लिंगाशी संबंधित आहे. गुजरातच्या द्वारका जिल्ह्यात स्थित हे ज्योतिर्लिंग राहू आणि सर्पाचे प्रतिनिधित्व करते. मिथुन राशीच्या लोकांना झेंडूची फुले, शमीपत्र आणि बिल्वपत्र वापरून नागेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा आणि ध्यान करण्याचा सल्ला दिला जातो. ही पूजा केल्याने मिथुन राशीच्या लोकांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि आध्यात्मिक विकासात वाढ होते असे मानले जाते. नंबर चार, ओंकारेश्वर ज्योतिर्लिंग. ओंकारेश्वर ज्योतिर्लिंगाचा संबंध कर्क राशीशी आहे.
ओम ज्योतिर्लिंगाचे ज्ञान आणि आध्यात्मिक क्षमता व्यक्त करते. हे मध्य प्रदेशातील मांधाता बेटावर वसलेले आहे. कर्क राशींच्या लोकांना या ज्योतिर्लिंगाची आणि जवळच्या शिवलिंगाची पूजा करण्यासाठी बिल्वपत्राची पाणी पाणी दूध अर्पण करण्यास सांगतात आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जप करण्यास सांगितले जाते. नंबर पाच, घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग. घृष्णेश्वर ज्योतिर्लिंग सिंह राशीशी संबंधित आहे. सिंह राशीच्या लोकांना या ज्योतिर्लिंगाच्या पूजेचा फायदा होऊ शकतो. हे ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातील औरंगाबाद जिल्ह्यात आहे. असे मानले जाते की मंगळ आणि केतूचे वाईट प्रभाव दूर होतात. नंबर सहा, श्रीशैल्य मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग. मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग कन्या राशीशी संबंधित आहे. कन्या राशीमध्ये उच्च स्थान असलेला बुध वाणी, व्यवसाय आणि शिक्षणाचे प्रतिनिधित्व करतो. आंध्र प्रदेशातील श्रीशैल्यम पर्वताच्या शिखरावर वसलेल्या या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने वाणी, व्यवसाय आणि शिक्षण यासारख्या जीवनातील पैलूंशी संबंधित आशीर्वाद मिळू शकतात. नंबर सात, महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. महाकालेश्वर ज्योतिर्लिंग तूळ राशीशी संबंधित आहे. हे ज्योतिर्लिंग उज्जैन या पवित्र शहरात स्थित आहे आणि शनीचे प्रतिनिधित्व करते, ज्याला काल देखील म्हणतात. असे मानले जाते की या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने चांगले आरोग्य मिळते आणि अकाली मृत्यूपासून संरक्षण होते. नंबर आठ, वैद्यनाथ ज्योतिर्लिंग. वैद्यनाथ ज्योतिर्लिंग वृश्चिक राशीशी संबंधित आहे. सूर्याद्वारा स्थित वृश्चिक राशीचे लोक या ज्योतिर्लिंगाची पूजा करून आरोग्य, कौटुंबिक आणि राजकीय समस्यांवर उपाय शोधू शकतात. हे झारखंडच्या देवघर जिल्ह्यात स्थित आहे आणि असे मानले जाते की ते आपल्या भक्तांना चांगले आरोग्य, संतती आणि मंत्रसिद्धीचा आशीर्वाद देतात. नंबर नऊ, काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग. काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग हे धनुराशीशी संबंधित आहे. धनुराशीचा शासक ग्रह बृहस्पती हे जीवनाचे प्रतिनिधित्व करतो आणि केतू मोक्षाचे प्रतिनिधित्व करतो. हे ज्योतिर्लिंग लोकांना मोक्षप्राप्तीच्या त्यांच्या आध्यात्मिक प्रवासात मदत करते. वाराणसी या पवित्र शहरात स्थित काशी विश्वनाथ ज्योतिर्लिंग हे धनुराशीच्या लोकांसाठी एक महत्त्वाचे पूजनीय धार्मिक स्थान आहे. नंबर दहा, भीमाशंकर ज्योतिर्लिंग. भीमाशंकर ज्योतिर्लिंग मकर राशीशी संबंधित आहे. मकर राशीमध्ये मंगळ उच्च होतो आणि या ज्योतिर्लिंगाची पूजा केल्याने ज्या व्यक्तींच्या जन्मपत्रिकेत मंगळ कमजोर स्थितीत आहे त्यांना आराम मिळू शकतो. हे महाराष्ट्रातील पुणे येथील सह्याद्री पर्वतावर स्थित आहे. नंबर अकरा, kedarnath ज्योतिर्लिंग. kedarnath ज्योतिर्लिंग हे कुंभ राशीशी संबंधित आहे. असे मानले जाते की उत्तराखंडामध्ये असलेले हे मंदिर कुंभ राशीच्या लोकांच्या इच्छा पूर्ण होतात.
kedarnath ज्योतिर्लिंगाचे ध्यान आणि पूजा केल्याने आध्यात्मिक वाढ आणि सुखसमृद्धी प्राप्त होते. नंबर बारा, त्र्यंबकेश्वर jyotirlinga. त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचा संबंध मीन राशीशी संबंधित आहे. मीन राशीतील उच्च शुक्र आराम आणि संसारिक सुखांचे प्रतिनिधित्व करतो. असे मानले जाते की हे jyotirlinga जीवनाच्या या पैलूंशी संबंधित आशीर्वाद देते. ज्या लोकांच्या जन्मपत्रिकेत सहाव्या घरात शुक्र आहे त्यांनी त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाची पूजा करावी असे सांगितले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते नक्कीच सांगा आणि हो, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. आर डी स्टोरीजला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्याच्या कथेमध्ये.